शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या सोयाबीन पिकाची पानं अशा पद्धतीने ही सगळ्या ठिकाणी जी आहे ती अशी छिद्र पडलेली आपल्याला दिसत आहे.
काय अडचण आली माझा नंबर.
तुम्हाला का?
तर
नाही, वरून मोठा असं.
अळीवर्गीय किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो अशा पद्धतीनं जो आहे तो आपल्या भागामध्ये दिसतोय.
बरं बरं.
तर दुसरा आणखीन एक
अंबाजोगाईला मिळेल ना?
हां हां, इथं मिळतं तुम्हाला.
प्रॉब्लेम, आता ही जी अळी आहे ना, आपण जर व्यवस्थित बघितलं तर ही अळी आहे आपल्या हे जे काही घाटे अळी येते आपल्या हरभरा पिकामध्ये,
अंबाजोगाईमध्ये शेतकरी बंधू किंवा किसान किसान शेतकरी केंद्र.
लगेच बांधतो आज तुम्हाला सांगतो.
हेलिकोर्पा आर्मिजरा जी काही आपण म्हणतो, तर त्या अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हे झाले.
लाकडाला बांधतो का?
लहान लहान अळ्यासुद्धा होत्या ह्याच्यामध्ये आता इथं. तर ह्या अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं असं सोयाबीन आपलं होत आहे. तर व्यवस्थापनासाठी आता दोन गोष्टी महत्त्वाच्या ह्याच्यामध्ये आहे की फक्त इमामिक्टिन बेन्झोएटनं ही अळी जाईल, पण मेजर प्रॉब्लेम आपल्याला इथं आता सोयाबीनमध्ये जे आहे ते ह्याचा पण आहे. बघा आता इथं जर बघितलं किती मोठ्या प्रमाणामध्ये हे हे झालेलं आहे बघा.
काय होतंय, कोरडाईत आपण लक्ष देत नाही. यावेळेसच अंडे अंडे अवस्थेत आणि आता आळ्या होत्या.
बघा हो का हे. तर क्लोरँट्रिप्रोल अधिक लॅमडासायथ्रिन, मग ते ॲम्फन किंवा ॲम्प्लिगो या नावानं येतं. आता हे आता का घ्यायचं, तर ह्याचं प्रमुख कारण आपल्या सोयाबीनमध्ये ह्या अळीवर्गीय किडीसोबतच जे आहे ते पुढं जे आहे ते खोडमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव काही ठिकाणी जे आहे ते दिसतोय. आणि मग ह्या <clears throat> किडींच्या एकत्रित व्यवस्थापनासाठी त्याचप्रमाणे रसशोषक किडीसुद्धा आपल्या सोयाबीनमध्ये होतात. तर एकत्रित सगळं जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर हे कीटकनाशक जे आहे ते आपण घेऊ शकतो. आणि त्या माध्यमातून ह्या आता बघा आउटब्रेक म्हणजे प्रचंड आहे बरं का. आता ETL लेवलच्या वर आहे असंही म्हणायला काय हरकत नाही, कारण की आता फार काही आम्ही जास्त हे नाही फिरलो, तर ETLच्या वर आहे. त्याच्यामुळं सांगितल्याप्रमाणे आपण जे आहे ते कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे.